हां, चला.
ते आकडे आले का?
हो, झालं.
प्रिझममध्ये होत आहे ना?
हो.
बंद नाही होणार ना?
नाही नाही.
मध्ये मध्ये लक्षात ठेवा जरा.
हां.
आपण काल मागच्या वेळेला आपण उपदेश सारमधले प्रश्न उत्तरं पाहत होतो <laughs> आणि तर त्यातले आपण जवळजवळ मला असं वाटतं 14 प्रश्न बहुतेक पाहिले होते. हां, मुक्ती आणि बंध बघितले होते ना, 15 प्रश्न झाले होते आपले. आणि म्हटलं होतं की थोडंसं त्यांचं चरित्र सांगून मग आपण हे करूया. तर हे त्यातले उरलेले प्रश्न थोडे पाहूया आणि मग थोडक्यात चरित्र सांगेन तुमचं. अशा सगळ्या संतांचे चरित्र पण आपल्यासाठी खूप चांगले असतात, प्रेरक असतात. म्हणजे आपल्याच याच जगामध्ये ते राहून सगळे असेच व्यवहार करत करत ते कसे ह्या संत पदाला पोहोचले, कसे साक्षात्कारी बनले, कसं त्यांनी आत्मज्ञान प्राप्त केलं, हे आपल्याला समजतं. तर आपण ह्याच्यामध्ये म्हटलं की who is fit for salvation, मुक्तीसाठी कोण योग्य आहे?
स्वामी, इथं एक प्रश्न आहे माझा. मी वाचत होते ना, एक प्रश्न, परिच्छिन्न म्हणजे काय? परिच्छिन्न हा?
सीमित, सीमित किंवा मर्यादित.
मर्यादित.
परिच्छिन्न.
मग इथं रमण महर्षी काय म्हणतात ना, ते सांगतात ना, प्रकार सांगितले आहे ना, मनात आवर कसं घालायचं ते, आणि याच्यात खूप प्रकार सांगितले आहेत. पण तो काय म्हणतो, सगळ्यात सोपा उपाय काय आहे? श्वासावर नियंत्रण ठेवायचं, मन आपलं श्वास आहे, हा सोपा उपाय म्हणतो ध्यान करण्याचा. हा खरं आहे, ह्याच्यात सांगितलं.
हां हां हां
रमण महर्षी म्हणतात सोपा उपाय अगदी श्वासावर आपलं मन ठेवायचं, याने ध्यान होतं. पुढे तुम्ही म्हणतात ना, योगामध्ये क्षणिक तुम्ही योगा करून आपलं नियंत्रण करू शकता. तर मन पण तसंच असणार ना, मन पण जेव्हा 1 तास 2 तास तोपर्यंत आपण ठेवू शकतो ना, मग ते पण विचलित होतं ना नंतर.
हां,
मग कसं हे करायचं?
हां, तर त्यासाठी त्यांनी सांगितलं ना की एकचिंतनात नाशमेत्यद. तर ज्यावेळेला आपण ते मन पहिल्यांदा शांत करायचं आणि त्याच्यानंतर मग वायुरोधनात लीन मानसः एकचिंतनात नाशमेत्यद. तर पहिल्यांदा आपल्या श्वासाकडे पाहायचं, तो श्वास फक्त येतोय जातोय त्याच्याकडे लक्ष ठेवायचं, त्याला काही ओढाताण करायची नाही, फक्त केवळ जाणीव करून घ्यायची, संवेदनशील व्हायचं, तरल व्हायचं आतमध्ये, की त्या येणाऱ्या हवेचा स्पर्श मला होतोय. त्याच्यानंतर ती हवा माझं रक्त वगैरे शुद्ध करून मग परत चालली आहे, तर तिचं तापमान वाढलेलं आहे, मग तिचा जाण्याचा स्पर्श मला होतोय, असं मृदू एकदम मखमल कशी असते तसं हवेचा स्पर्श नाकपुड्यांच्या आतल्या भागाला, एवढं संवेदनशील व्हायचं, तरल व्हायचं.
मग हे करता करता आपोआप मनातले बाकीचे विचार थांबतात, आपण जेव्हा ह्या श्वासाकडे बघतो तेव्हा. आणि अशा प्रकारे मनातले जेव्हा विचार थांबलेत, मन निर्विचार झालंय, तात्पुरतं निर्विकल्प झालंय, विकल्प नाही आहे, निर्विषय झालंय, कुठला विषय नाही आहे. तर ह्याचा फायदा घेऊन एक जे अनंत तत्व आहे, आत्मतत्व आहे, ज्याला ब्रह्म म्हटलं, ज्याला खरं मी म्हटलंय, तर त्याचा विचार करायचा. आपल्या हृदयावर, दोन भुवयांच्या मध्ये किंवा ब्रह्मरंध्रावर कुठेही तुम्ही त्याला हे करा, किंवा एखाद्या शब्दाचा आधार घ्या. अखंड आकाशवल्लेपविदूरगोहम अंभोदिवत्पारविवर्जितोऽहम् आहार्यवन्नित्यविनिश्चलोऽहम् आदित्यवद्भास्य विलक्षणोऽहम्. मी आकाशासारखा सर्वदूर पसरलेला असा अस्तित्व केवळ आहे. मी हिमालयासारखं स्थिर, निश्चल, अटल असं तत्व आहे. मी समुद्रासारखा असीम, अपार, अगाध, गंभीर असं आहे. आणि मी सूर्यासारखा तेजस्वी असं तत्व आहे. असं कुठल्याही श्लोकाचा आधार घ्या, शब्दाचा आधार घ्या आणि ते शांत झालेलं मन त्या वायूच्या पाहण्यामुळे, केवळ प्राण ईक्षणामुळे ते त्याच्यावर निर्माण करायचं की मग ते मन हळूहळू कमी कमी लीन होतं. जसं एखादा धातू एवढा आहे, त्याची तार काढत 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 गेलं तर आपण तो धातू शेवटी संपतो. तर त्याप्रमाणे ते मग मन जे त्रासदायक मन आहे, जे आपल्याला प्रिय अप्रिय, रागद्वेष हे शिकवतं, ते बंद होतं. आणि मग जे शुद्ध मन आहे की जे खरोखर त्या वस्तूचं जसं आहे तसं आपल्याला ज्ञान प्राप्त करून देतं, ते मन राहतं व्यवहारासाठी आपल्या. तर अशा प्रकारे मग ते तेव्हाचं कायमचं जातं. तर की अहमी लीनके अपि अलय सत्तेया, म्हणजे ज्या वेळेला ते मन तात्पुरतं झाले, फक्त श्वासामुळे शांत झाले, ते आपण त्या अभ्यासातून उठलो, काम करू लागलो, बोलू लागलो, चालू लागलो की ते पुन्हा त्रासदायक होतं. पण ज्यावेळेला हे असं चिंतनातून, एका चिंतनातून जेव्हा ते मन शून्य झालेलं आहे, अमन झालेलं आहे, ते उन्मन झालेलं आहे, तर तेव्हा ते परत त्रासदायक व्हायला पुन्हा जिवंत नाही होत. अन्यथा भगवान भाष्यकार विवेक चूडामणीमध्ये सांगतात की जंबीर तरुवत, जंबीर तरू, जंबीर तरू म्हणजे लिंबाच्या जातीचं कुठलं एक झाड असेल जंबीर तरू, तर ते झाड असं आहे की त्याला पाणी नाही मिळालं समजा, तर ते अगदी वाळल्यासारखं दिसतं, अगदी मेल्यासारखं वाटतं ते. पण पुन्हा जेव्हा पाणी मिळेल तेव्हा ते लगेच पुन्हा फळतं फुलतं आणि त्याला काटेबिटे असतात. तर तसं आपलं मन तेव्हा आपल्याला वाटतं की हा किती शांत झालं आहे, आता छान झालं आहे. पण ही खरी शांतता नसते, ही केवळ मनस्थितीची शांतता असते. आपल्याला आत्मस्थितीची शांतता पाहिजे, कारण ही नेहमी राहणार नाही आपल्याकडे, ती येईल जाईल, पुन्हा मन क्षुभित होईल, पुन्हा उद्वेजित होईल मन, पुन्हा असे होईल.
म्हणून मग त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा श्वासाकडे लक्ष द्या, त्याच्यानंतर मग मनाकडे लक्ष द्या, आत्मतत्वाकडे लक्ष द्या. आणि ते तर सगळंच सर्वव्यापी असल्यामुळे आपण फक्त बाहेरच्या विचारांचं नियंत्रण केलं तरी बस आहे, कारण आत्मतत्व सर्वव्यापी आहे. ते फक्त तुम्ही थांबलं म्हणजे बहिर्मुख जे मन होतं ते थांबवलं, अंतर्मुख केलं तरी ती जी शांतता आहे तेच स्वरूप आहे चैतन्याचं. कोण काय म्हणतात त्याला, पात्र आहे मुक्ती मिळवण्यासाठी, कोण पात्र आहे? आपल्या वेदांतामध्ये साधन चतुष्टय सांगितलं ना, सांगा सांगा कोणी साधन चतुष्टय.
विवेक, वैराग्य, षड् आदी सत्संपत्ती
वैराग
हां, कोणते कोणते षटसंपत्ती?
शम दम, उपरम, तितिक्षा, श्रद्धा, समाधी.
शम दम
म्हणजे एकूण हे 9 झाले ना. पहिलं तर विवेक, की काय बरोबर काय चूक, काय नित्य काय अनित्य, काय आत्मा काय अनात्मा, हे विवेक.
विवेक,
आणि मग त्याच्यातून लगेच पुढे वैराग्य आलं पाहिजे की मला अनात्मा नको, मला अनित्य नको, मला चुकीचं नको, तर हे वैराग्य आलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग हे इंद्रियांवर नियंत्रण दम, मनावर नियंत्रण शम, त्याच्यानंतर मग उपरम म्हणजे अंतर्भूत होणे, अंतर्वक्र म्हणजे इंट्रोवर्ट त्याला म्हणतात, अंतर्मुखी होणे.
शम, उपरम,
त्यानंतर मग छोट्या छोट्या गोष्टी ज्या आयुष्यातल्या असतात, ज्या आपण एरवी खूप मनावर घेतो, पण त्या सोडून दिल्या पाहिजेत, तर ते तितिक्षा, सहनशक्ती.
तितिक्षा,
त्याच्यानंतर आपलं मन एकाग्र करणे आणि अढळ श्रद्धा आपल्या गुरूंवर, शास्त्रांवर, देवावर आणि स्वतःवर, की मी सुद्धा जे आहे तर ते माझ्या मागे सुद्धा मोठी संत परंपरा आहे, माझ्या मागे सगळ्या गुरूंचं आशीर्वाद आणि शुभेच्छा आणि सदिच्छा आहे. तर त्याच्यामुळे आणि श्रुती स्वतः सांगते, वेद स्वतः सांगतात तत्वमसी सोहम, तर त्याच्यामुळे मी तेच तत्व आहे निश्चितपणे, म्हणून ह्याच्यात काही शंका नाही, मी जीव नाही, मी ब्रह्मच आहे, असे मनातल्या मनात खास आपलं कुठे बोलायचं नाही आहे बाहेर. कारण तसं जर का म्हटलं तुम्ही मी ब्रह्म आणि मग घरातले लोक अब्रह्म, किंवा नोकर कोण मदत करायला येते कामवाली ती अब्रह्म, माझी शेजारी अब्रह्म, माझी सासू अब्रह्म, तसं मग आपल्याला समजलं नाही. कारण ब्रह्म हे सर्वव्यापक आहे, त्याला निराकार आहे, त्याला शरीराचं बंधन नाही आहे. ज्या क्षणी आपण हे बंधन सोडतो त्या अर्थी आपण सर्वव्यापी होऊन जातो. म्हणून मग ते ब्रह्म एकच असतं, अनंतच असतं, ते दुसरं असं इथं अद्वैतच आहे, ते द्वैत नाही आहे ते कुठलं मग. तर त्याच्यामुळे कोणी भले किती अज्ञानी असू देत का कोणी कसं असू दे, पण त्याच्यात पण तेच तत्व आहे. दुरात्मा धर्मात्मा, पापात्मा, महात्मा, आत्मा एकच आहे ना सगळ्यांच्यामध्ये. बाहेरचा फरक फक्त त्या उपाधींच्या निमित्ताने, स्वभाव, सद्गुण, क्षमता, उद्देश, हेतू त्याच्या निमित्ताने आहे. तर याप्रमाणे हे मनात ठेवायचं निश्चित. हा अशा प्रकारे श्रद्धा सगळ्यावर पाहिजे, स्वतःवर, गुरूंवर, शास्त्रांवर. तर ते कोण आहेत? मुक्तीला पात्र असे लोक आहेत. आता शेवटचा जो श्लोक होता आपण बघितला होता, अहमपेतकम निजविभानकम महदिदम तपो रमणवागियम. तर ह्याच्यावरचा प्रश्न आहे की सगळ्यात उच्च प्रकारचं तप कुठलं?
आत्मस्थिती.
हां, सगळ्यात उच्च प्रकारचं तप कुठलं? आत्मविचार करणे. हे जे आपण वेदांताचं चिंतन करतोय हे सगळ्यात मोठं तप आहे. कोणी उपास करत असेल भरपूर, आपण उपास नसेल करू, एकादशी नाही करत, चतुर्थी नाही करत, चतुर्थी पण नाही करत तुम्ही, एकादशी पण नाही करत, पण आपण उपनिषद वाचतो, उपनिषदांचं चिंतन करतो, हे सगळ्यात मोठं तप आहे. तर आत्मविचार करणे हे सगळ्यात मोठं तप आहे. आणि आत्मविचार कसा? जो की अज्ञानातून आलेला अहंकार बाजूला करेल आणि आपल्या स्वतःचं चैतन्य स्वरूप जे आहे ते आपल्याला दाखवून देईल, ते आपल्यासाठी प्रकाशित करेल. अशा प्रकारचा आत्मविचार करणं हे मोठं तप आहे. आपण बघितलं ना, अहमपेतकं निजविभानकं महदिदं तपो रमणवागयम. अहमपेतकं निजविभानकं महदिदं तपो रमणवागियम. अच्छा, आता एक प्रश्न विचारलाय मी, मध्ये मध्ये चर्चेच्या रूपाने घेतलं होतं, आपण पुन्हा एकदा सांगेन की द्रष्टा आणि दृश्य ह्याच्यातला फरक काय आहे? What is the difference between seer and the seen?
दृश्य बदलतं.
दृगदृश्य विवेक घेतले का आपल्याकडे?
नाही.
नाही घेतला.
दृश्य बदलतं.
तो एक सुंदर ग्रंथ आहे. तर दृश्य बरोबर, दृश्य बदलत असतं, द्रष्टा एक आहे. दृश्य अनेक आहेत, द्रष्टा एक आहे. द्रष्टा अपरिवर्तनशील आहे आणि दृश्य जड आहे म्हणजे अचेतन आहे, द्रष्टा चेतन आहे. दृश्य दुःखकारक होऊ शकतं, द्रष्टा सुखस्वरूप आहे. आणि दृश्य जे आहे ते स्वतः द्रष्टा होऊ शकतं म्हणजे तिथपर्यंत, पण द्रष्टा जो आहे मूळ द्रष्टा, तर तो कायम द्रष्टाच राहतो, तो कधीही दृश्य बनत नाही. असे त्या दृश्य आणि द्रष्टा यांच्यामध्ये बरेचसे फरक आहेत. आणि आपण स्वतः द्रष्टा आहोत, आपण स्वतः दृश्य नाही आहोत. तर तुम्ही म्हणाल की मी तुम्हाला पाहत आहे, तुम्ही मला पाहत आहे, मग ज्यावेळेला मी तुम्हाला पाहते त्यावेळेला मी कोण झाले?
द्रष्टा. तुम्ही कोण झाले? दृश्य. ज्या वेळेला तुम्ही मला पाहत आहात त्यावेळेला तुम्ही कोण झाले? मी कोण झाले? मग हे कसं काय? तुम्ही सांगता की जो द्रष्टा आहे तो कधीच दृश्य होत नाही, मग हे कसं काय? तर आपण पाहतो ते कोणाला पाहतो? मी तुमचं शरीर पाहत आहे ते दृश्यच आहे, ते तुमच्या दृष्टीने पण दृश्य आहे. शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय, अज्ञान, अहंकार, प्राण, तिथपर्यंत सगळं दृश्य आहे. फक्त एकच केवळ द्रष्टा आहे. तर तो जो चैतन्य आहे ते तुमचं आणि माझं एकच आहे. पाहणारा आणि पाहिलं जाणारं आणि दर्शन, आपण बरोबर ना, दर्शन, द्रष्टा, दृश्य हे तिन्ही एकच बनले. कसं? एकच गुणातीत तत्व सत्वगुणाच्या आधाराने द्रष्टा बनतो, रजगुणाच्या आधाराने दर्शन बनतो, तमोगुणाच्या आधाराने दृश्य बनतो. एकच गुणातीत तत्व सत्वगुणाच्या आधाराने ज्ञाता बनतो, रजगुणाच्या आधाराने ज्ञान बनतो आणि तमोगुणाच्या आधाराने ज्ञेय बनतो. एकच गुणातीत तत्व सत्वगुणाच्या आधाराने भोगता बनतं, रजगुणाच्या आधाराने भोजन बनतं आणि तमोगुणाच्या आधाराने भोग्य बनतं. एकाच गुणाचा हा सगळा खेळ आहे. ही त्रिपुटी जेव्हा त्याच्यामध्ये जाते त्यावेळेला ते तत्व फक्त तसंच राहतं, है ना? तर ह्याप्रमाणे हे फरक झाला. आता connect the beginning and conclusion of the text. आता पहिला श्लोक कुठला आहे याचा? कर्तुराज्ञया प्राप्यते फलम कर्म किम
परं
तर हा पहिला श्लोक आहे. आणि शेवटचा हा अहमपेतकम निजविभानकम महदिदम तपो रमणमाग्यम. तर ह्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे? जसं की उपक्रम आणि उपसंहार असं म्हणतात, सुरुवात आणि शेवट ग्रंथाचे. तर सुरुवातीला कर्तृ हा शब्द आहे. कर्तृ हा शब्द ईश्वराच्या बद्दल आलेला आहे, कारण कर्तृ आज्ञया प्राप्यते फलम. कर्माच्यामुळे फळ नाही मिळत, त्या कर्माध्यक्ष जो आहे ईश्वर, जो की सगळं जाणतोय, कर्म कुठे केले जात आहे, केव्हा केलं जात आहे, कुठल्या उद्देशाने केलं जात आहे, किती बळ लावून केलं जात आहे, किती मनापासून केलं जात आहे आणि करणाऱ्याचं पूर्वकर्म काय, हे सगळं जो जाणतो त्या ईश्वराच्या आज्ञेने फळ मिळत असतं. कर्तुहु आज्ञया म्हणजे पहिला शब्द काय? कर्तुहु, है ना? तर त्याप्रमाणे ईश्वराच्याच स्मरणाने हे ते सुरू झालं. आणि शेवटी पण त्याचे निजविभानकम. निजविभानकम म्हणजे कोण आहे? हे स्वतःचं जे आत्मतत्व आहे ते जे स्वयंभू स्वयंज्योती असं आहे. तर दोन्ही उपक्रम आणि उपसंहार, सुरुवात आणि शेवट एकच आहे याची. Which incidents of Ramana Maharshi's life you like the most? आता हे तुम्हाला चरित्र सांगितल्यानंतर होईल की त्यांच्या जीवनातला कुठला प्रसंग, कुठली घटना, कुठलं एखादं तत्व किंवा त्यांनी सांगितलेला उपदेश तुम्हाला आवडली, ते तुम्ही सांगाल तुम्ही जीवन ऐकल्यानंतर त्यांचं. Express your favourite shlok by the way of dance, song, poem, story, picture, craft, etcetera.
आता जस्ट तुम्ही सांगा बघूया एक एक, तुम्हाला कुठला श्लोक आवडला ह्यातला? प्रत्येकाला वेगवेगळा आवडू दे.
फर्स्टच.
पहिला.
पहिला.
हां, आणि त्यांनी पहिला सांगितलं, तुम्ही कुठला सांगता? दुसरा, तिसरा, चौथा असं नका सांगू.
ते मेन इम्पॉर्टंट.
आपल्याला असं भावतो ना, एखादा शब्द भावतो, हां, तर तसं कुठला आपल्याला पटला किंवा आवडला? पाहून सांगू शकता, पाहून बघू शकता, बघून सांगू शकता, किंवा मग पुढच्या क्लासला सांगा वाटल्यास तर. सांगता आत्ता का?
ज्ञानवर्जिता.
तुम्हाला कुठला?
ज्ञानवर्जिता.
ज्ञानवर्जिता अज्ञानहीन.
हां, ज्ञानमस्ती ज्ञातुमंतरम ज्ञानमस्ती किम.
हम्म.
बरोबर. आता इथे ते सांगितलं बरोबर. ज्ञान ज्ञेय हे जे आहे ते सगळं ज्ञाता जो आहे एक तो त्याच्यावरच आहे. छान. आणखीन कोणाला सांगायचं आहे?
उत्तमस्तव उच्चमन्तः चित्तजं जप ध्यानमुत्तमं कायावाचा.
हां, बरोबर. म्हणजे त्यांनी जपाचे प्रकार सांगितले ना आपण म्हणतो ना, परश्रुती गोचर मोठ्याने बोलून, उच्च मंदतः आणि चित्तजम जप, जेव्हा मनातल्या मनात करू लागतो, आतमध्ये जीभसुद्धा हलत नाही, तर त्यावेळेला तो जो जप आहे आपल्याला हळूहळू ध्यानाकडे घेऊन जातो.
नाही.
आपण बघितलं ना त्या मंत्रांमधली संधी, त्या दोन मंत्रांमधली शांतता जी जागा आहे ती हळूहळू वाढून तिथं सजग आणि जागृत राहून आपण, आणि मग त्याच्यामध्येच आपण विलीन होऊन, पहिल्यांदा तर साक्षीभाव, त्याच्यानंतर विलीन, तर त्यावेळेला मग ते आपल्याकडे ध्यानाकडे निघून जातो आपण.
हम्म. म्हणजे शांतता. हम्म.
हां, अजून कोणाला सांगायचं आहे? <laughs> बघितलं तुम्ही कुठला कुठला श्लोक आवडतोय?
नेक्स्ट.
नेक्स्ट. हां, आता अनुबंध चतुष्टय याच्याबद्दल थोडासा विचार करायला लागेल. अनुबंध चतुष्टय, हां, तर कुठला कुठला अनुबंध चतुष्टय आहे?
अधिकारी.
एखादं पुस्तक जे आहे तर त्याची माहिती त्याच्यामध्ये असते.
हम्म.
विषय काय?
हां, तर विषय पहिलं असतं, नंतर मग त्याचं प्रयोजन काय
अधिकारी.
प्रयोजन.
आहे, अधिकारी कोण आहे, संबंध काय आहे, एवढ्या चार गोष्टी असतात.
संबंध.
हम्म.
जसं सांगतात ना आता भूगोल इयत्ता चौथी <laughs> असं असलं तर मग आपण काय समजतो की ह्याचा अधिकारी कोण आहे, जो तिसरी पास झालाय.
चौथी. पाचवं.
ह्याच्यात कुठली माहिती मिळणार आहे? भूगोल म्हणजे आपली जे परिसर आहे त्याची माहिती मिळेल. आणि नुसतं वाचून आपण म्हणू इथे ह्या नद्या आहेत, इथे लोकजीवन असं आहे, इथं हा पर्वत आहे, इकडे ही पिकं होतात, पण आपण जेव्हा प्रत्यक्ष फिरू तेव्हा खरं कळेल. तर त्याप्रमाणे हा जो ग्रंथ आहे हा कोणासाठी आहे, तर जे अधिकारी आहेत, हां, साधन चतुष्टय संपन्न. त्याच्यानंतर ह्याचं प्रयोजन काय आहे, आपलं परमानंदाची प्राप्ती, आत्मज्ञान. नंतर विषय कुठला आहे? तर विषय हे ब्रह्मचिंतन जे आहे ते आत्मा अनात्मा विवेक. आणि संबंध कसा आहे? तर आपण स्वतः तेच असल्यामुळे केवळ वाचून, समजून घेऊन आणि लक्षात ठेवून आपण तेच आहोत हे आपल्याला समजतं. आता अज्ञानाच्या काळात सुद्धा आपण तेच आहोत, पण आपण ते माहिती नसल्यामुळे निश्चितपणे ते नाही असं आपण धरून चालतो आणि मग मी एक स्त्री, एक माता, एक पिता असं होऊन राहतो. तर त्यामुळे हा त्याचा संबंध जो आहे तो असं बोध्यबोधक संबंध असं त्याला म्हणतात. बोध्यबोधक संबंध म्हणजे केवळ ज्ञान आलं आणि त्याचा फायदा झाला. आता भूगोलाच्या बाबतीत काय केलं आपण, नुसतं ज्ञानाने कळलं नाही, इथं असा असा पर्वत आहे तर ते हे इथे वाचलं भूगोलात, पण आपण जेव्हा प्रत्यक्ष तिथे चालत चालत जाऊ दमून तेव्हा ते खरं दिसेल आणि कळेल. अमेरिका अशी अशी आहे आपण वाचलं, पण तिथे जो प्रत्यक्ष जर का गेलो तर आपल्याला ते खरं कळेल. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दलचं ज्ञान आणि ती गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव वेगळे आहे की नाही. पण इथे ह्या बाबतीत काय आहे, आपण तेच असल्यामुळे त्याचं ज्ञान हेच त्याचा अनुभव बनू शकतो. आपण जर स्मृतीत ठेवलं, ते लक्षात समजून घेतलं, लक्षात ठेवलं तर. आता पुढे दिले की षडविध लिंग. षडविध लिंग म्हणजे तो पण आणखीन एक विषय आहे. तर आपण म्हणतो ना श्रवण केलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे. तर श्रवण म्हणजे काय? नुसतं ऐकणं नाही. श्रवणाचं ऐकणे हा फक्त शब्दार्थ आहे, पण अध्यात्मामध्ये श्रवण म्हणजे तात्पर्य निश्चय. या ग्रंथाचं तात्पर्य काय ते जर का आपल्याला कळलं, तात्पर्य निर्णय किंवा तात्पर्य निश्चय, त्याला श्रवण असं म्हणतात. आणि आपल्या वेदांत सारमध्ये वगैरे ते तात्पर्य निर्णय करण्यासाठी 6 गोष्टी सांगितल्यात. त्याला म्हणतात की उपक्रमोपसंहारावभ्यासो पूर्वता फलम अर्थवादोपपत्तिश्च.